नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते क्रिस्पी चिकन, ते पण कमी तेलात कुरकुरीत होईल असं. तर ह्याच्यासाठी मी बोनलेस चिकन आणले, ते छोटे छोटे पीस करूनच आणलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलंय. आता याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेते. आणि लाल मिरची पावडर एक चमचा, थोडासा गरम मसाला, धने जिऱ्याची पावडर, थोडासा ओवा टाकते हातावरती क्रश करून. ओवा म्हणजे आपल्या पोटासाठी चांगला असतो म्हणून थोडासा ओवा. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते आणि मी थोडासा टाकत आहे खाण्याचा सोडा. आता याच्यामध्ये आले लसूणची पेस्ट टाकून घेते. आणि लिंबाचा रस पिळून घेते याच्यावरतीच. अर्धा लिंबू घेतलेला आहे. बघा, सोडा आणि ते टाकल्यामुळे फर्मंट सोडा टाकल्यावरती चांगलं मुरलं जातं चिकन आणि आतून पण चांगलं भाजलं जातं. कमी तेलामध्ये आपण करणार आहेत ना. मग आता ह्याला चांगलं मी मसाला हाताने लावून घेतला. आता हे मी अर्धा तास किंवा तासभर झाकून ठेवू शकतो आपण. आता याला बघा तासभर झालेला आहे, चांगलं मुरलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते. आणि इथं मी घेतलेला आहे तांदळाचं पीठ आणि रवा. एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा रवा मी आता ह्याच्यामध्येच टाकून घेत आहे. ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलं पण आपण तळणार नाहीये ना, म्हणून मी कॉर्नफ्लॉवर नाही वापरलेलं, तांदळाचं पीठ वापरलंय. आता हे मिश्रण झालंय. इथं मी तवा ठेवलेला आहे. आता तव्यामध्ये तेल ओतून घेते. दोन चमचे ओतून घेते कारण सगळं एकदमच पसरून घेणार आहे ना मी. त्यातला चमचाभर तेल शिल्लकच राहणार आहे. अशा पद्धतीने जर तळून घेतलं तर कमी तेलामध्ये कुरकुरीत मस्त होणार आहे. आता याच्यावरती मी तेल थोडंसं गरम झालेलं आहे. एक एक पीस मी सगळं पीस अंथरून घेते. सगळे पीस तवावर पसरून घेते.
आता हे सगळं मी त्याच्यावरती पसरून घेतलं आहे आणि तेल सगळीकडे असं पसरून घेत आहे. मध्ये तेल कमी येते ना तवा उतान असल्यामुळं, म्हणून सगळीकडे हलवून हलवून तेल घेत आहे. आता याची एक बाजू चांगली खरपूस परतून घेतल्यानंतर दुसरी बाजू टाक करून घेतलेली आहे. हे बघा तेल किती शिल्लक राहिलेलं आहे. कमी तेलात कुरकुरीत झालेलं आहे चिकन. अशा प्रकारे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.